नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला समाधानाचा, सुखाचा आणि आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकतीस ऑगस्ट आणि आज आहे गौरी पूजन म्हणजे गौरी आवाहन. गौरी घरामध्ये कशा आणायच्या, गौरी घरात घेताना काय म्हणावे, गौरीचा सण हा तीन दिवसांचा असतो, तर या तीनही दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे, तसेच या दिवशी गौरी घरात घरामध्ये घेण्याचा मुहूर्त, ज्येष्ठा गौरी पूजनाचा मुहूर्त आणि गौरी विसर्जनाचा मुहूर्त अशी तीनही दिवसांची ज्येष्ठा गौरीबद्दलची संपूर्ण माहिती जर तुम्हाला हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गणेश चतुर्थी झाली की दोन ते तीन दिवसांनीच गौरी आवाहन केले जाते. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, घरात सुख समृद्धी आणण्यासाठी ज्येष्ठा गौरीचं पूजन केलं जातं. भाद्रपद शुक्ल पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरींचं आगमन होतं आणि ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींचं पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन केलं जातं. गौरी या ठरलेल्याच दिवशी येतात आणि ठरलेल्याच दिवशी जातात. त्यामुळे तीन दिवसाच्या माहेरपणासाठी आलेल्या गौरींचे माहेरपण अगदी थाटामाटात केले जाते. म्हणजे गौरी ही आपल्या घरची तीन दिवसाची पाहुणी असते, ती एक माहेरवाशीण असते. त्यामुळे आपण सर्वजण अगदी आनंदाने उत्साहाने गौरी गौरींचं आगमन करायचं असतं. तर यंदा रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठा गौरींचं आगमन होणार आहे. अनेक कुटुंबांमध्ये ज्येष्ठा गौरी बसवल्या जातात. घरात सुख समृद्धी, समाधान आणि कल्याणासाठी ज्येष्ठा गौरींचा सण साजरा केला जातो. तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवामध्ये पहिल्या दिवशी गौरींचं आगमन, दुसऱ्या दिवशी गौरींचे पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरींचं विसर्जन केले जाते. गौरी म्हणजे माता पार्वती, भगवान शंकर यांच्या पत्नी व गणपती बाप्पांच्या माता आहेत. गौरी हे माता पार्वतीचं दुसरं नाव आहे. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आवाहन केले जाते. महाराष्ट्रामध्ये या सणाला महालक्ष्मी पूजन असेही म्हटले जाते. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरींची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी. या दोघींचंही आपण लक्ष्मी म्हणून पूजन करत असतो. पण या दोघींमध्ये देवी पार्वती या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. तर या दिवशी अनेक घरांमध्ये गौरव अनेक घरोघरी गौरींचे आगमन होते. ज्यांना आपल्या घरी गौरी आणायच्या असतील त्यांना या शुभ मुहूर्तावर आणाव्यात. तर गौरी घरात आणण्याचा शुभ मुहूर्त रविवारी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत आहे.
पण हा मुहूर्त जरी बारा वाजल्यापासून असला तरी भर उन्हामध्ये कधीही गौरी घरामध्ये आणू नये. गौरी आणण्याची पूर्वतयारी तुम्ही पहिले करू शकतात आणि गौरी तुम्ही सायंकाळी चार वाजेपासून ते पाच पंचवीस मिनिटांपर्यंत आणू शकतात, कारण की भर उन्हामध्ये गौरी आणत नाही, कारण उगीच आपली स्वतःची धावपळ होते किंवा गडबड होते. त्यामुळे सर्व तयारी तुम्ही पहिलेच करू शकतात आणि नंतर सायंकाळच्या वेळेला शांत प्रसन्न वातावरणामध्ये गौरी घरामध्ये आपण आणू शकतो. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौरींचं आगमन होत असतं. भाग बदलला तशा पद्धती आणि रीती बदलत चालतात आणि त्या पद्धतीने सण साजरे करण्याची वेगवेगळी पद्धत आपण बघत असतो. पण आपल्याकडे पूर्वीपासून जी पद्धत परंपरा आहे त्यानुसारच आपण आपल्या घरामध्ये गौरीची स्थापना करायची असते. काही जणांकडे उभ्या गौरी असतात, तर काही जणांमध्ये केवळ मुखवट्यांची पूजा करतात, तर काही ठिकाणी धातूंच्या कोठ्यांवर मुखवटे बसवतात, तर काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वसा वनस्पतींची रोपे अथवा थेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचे मुखवटे चढवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकाराने सजवतात, तर काही ठिकाणी नदीकाठचे पाच छोटे छोटे खडे आणून त्यांची गौरी म्हणून पूजन केले जाते. अशा प्रकारे भाग बदलला की परंपरा किंवा पद्धती बदलतात, त्यामुळे प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आज मी तुम्हाला गौरी पूजन कसे करायचे हे सांगत आहे. तर गौरी घेण्यापूर्वी घर अंगण स्वच्छ असावे, कारण बाहेरून गौरी घरामध्ये आपण आणत असतो. तर या दिवशी दारामध्ये छानशी रांगोळी काढावी, लक्ष्मीची पावले या दिवशी अवश्य काढावी, कारण या दिवशी छान असं गौरींचं आपण स्वागत करत असतो. तसेच तुळशीसमोर देखील आपल्याला रांगोळी आणि लक्ष्मीची पावले काढायची आहेत, कारण या दिवशी तुळशी पूजन करूनच तुळशीपासूनच गौरी आपल्या घरामध्ये आणल्या जातात. यानंतर तुळशीपासून आपण गौरी घरामध्ये ज्या ठिकाणी ठेवणार आहोत तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावले काढायची आहेत. त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याचबरोबर गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काही तयारी पण करायची असते. तर एका स्टीलच्या परातीमध्ये धान्य भरून घ्यायचं आहे, शक्यतो गहू घ्यावेत आणि त्यामध्ये गौरींचे मुखवटे बसवावेत. दोन्ही मुखवट्यांमध्ये देवघरातील आपली जी गणपतीची पितळेची छोटीशी मूर्ती असते ती ठेवायची आहे किंवा सुपारी ठेवायची आहे.
गौरींच्या डोक्यावर एखादा नवीन ब्लाऊज पीस किंवा वस्त्र टाकायचं आहे. गौरीला नथ, मंगळसूत्र, वस्त्रमाळ घालावी आणि त्यांच्यासमोर आपल्याला तीन विडे ठेवायचे आहेत, दोन गौरींचे आणि एक गणपतीचा. आणि प्रत्येकी दोन दोन विड्यांची पानं घेऊन त्यावर विड्याचं साहित्य ठेवा. खारी, खोबरं, बदाम, हळकुंड, सुपारी, नाणं हे साहित्य ठेवायचं आहे. अशी तयारी झाल्यावर तुळशी वृंदावनाजवळ आपल्याला जागा स्वच्छ करून तिथं एक पाट मांडायचा आहे. पाटाभोवती व पाटाभोवतीसुद्धा आपल्याला छानशी अशी रांगोळी काढायची आहे. फुलांनी पाट सजवायचा आहे आणि तिथे आपल्याला गौरी पाटावरती ठेवायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला आरतीचं ताट पण तयार करून घ्यायचं आहे. ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, दोन निरांजन, अगरबत्ती, कापूर, नैवेद्यासाठी दूध, साखर, घंटा इत्यादी साहित्य असावं. आणि मग ज्यावेळी आपण गौरी घरामध्ये घेणार आहे त्यावेळी ती परात आपण बाहेर आणून त्या पाटावर ठेवायची आहे. मग आजूबाजूच्या स्त्रियांना बोलवायचं असतं. कमीत कमी पाच स्त्रिया तरी सुवासिनी स्त्रिया असल्या पाहिजे. घरातील सौभाग सौभाग्यवती स्त्रियांनी आणि बाहेरील स्त्रियांनी त्या गौरींची यथासांग पूजा करायची आहे. गौरीला हळदी, कुंकू, अक्षता, दूध, साखरेचा नैवेद्य दाखवून ओवाळलं जातं. धूप दिवा ओवाळला जातो. त्याचबरोबर जी तुळस आहे तिची पण पूजा करायची आहे. तुळशीला पण हळदी, कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत. वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. आपल्या घरी आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी गौरी बसवायच्या आहे तिथली पण जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथं आपल्याला जे डेकोरेशन करायचं आहे ते सर्वप्रथम करून घ्यायचं आहे. गौरी आत घेताना आपल्याला एका ताटामध्ये कुंकवाचं पाणी करायचं आहे आणि ते पाणी तुळशीपासून आपण गौरी ज्या ठिकाणी ठेवणार आहोत तिथपर्यंत हात उमटवत उमटवत घरातल्या एखाद्या सुवासिनी स्त्रीने या गौरी हातामध्ये घ्यायच्या असतात आणि कोणा एका स्त्रीने कुंकवाचे हात उमटवत उमटवत आत यायचं असतं. गौरी घरात घेताना शांत न घेता घंटानाद करायचा असतो किंवा ताट चमच्याने वाजवत वाजवत गौरी घरामध्ये आणायच्या असतात. आणि घरात येताना उंबरठ्यावरती ठेवलेलं धान्याचं मापटं ओलांडून आतमध्ये यायचं आहे. तर गौरी घेतलेल्या स्त्रीमध्ये आणि हात उमटवत असलेल्या स्त्रीमध्ये एक संवाद होत असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं असतं गौरी आल्या आणि हात उमटवत असलेल्या स्त्रीने म्हणायचं असतं कशाच्या पावली. त्यानंतर गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं असं म्हणायचं असतं धनधान्य संपदा पाऊस पाणी लेकरं बाळं असं गौरी आत घेईपर्यंत वेगवेगळं म्हणावं.
गौरी आल्या कशाच्या पावलांनी? सुख समृद्धी शांती गुराढोरांच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली? सोन्या चांदीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली? हळदी कुंकवाच्या पावली. तसेच आपल्या मनातली जीही काही इच्छा असेल, आपल्या मुलांच्या नोकरी संबंधाची किंवा आपल्या व्यवसायाची किंवा एखाद्याला मूलबाळ होत नसेल तर मूलबाळाची इच्छा, अशी इच्छा जी असते ती पण यावेळेला बोलवायची बोलायची असते. तर गौरी घरात घेतल्यानंतर स्थापना करवा करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्याची जागा किंवा आपली जीही घरात रूम असेल, आपल्या घरातले देवघर असेल ते सर्व त्यांना दाखवले जाते. मग एकदा का आपण गौरी घरामध्ये घेतल्या की गौरींची आरती करायची असते. आधी गणपतीची आरती म्हणायची, त्यानंतर गौरींची आरती, नंतर दुर्गे दुर्घट भारी, त्यानंतर घालीन लोटांगण म्हणत स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची, मनोभावे नमस्कार करायचा. आलेल्या सर्व स्त्रिया हळद कुंकू लावून प्रसाद द्यायचा. त्यानंतर आपल्या सवडीनुसार आपल्या गौरींची स्थापना करायची. जर तुमच्याकडे उभ्या गौरी असतील तर तशी सजावट तुम्ही करायची किंवा तुमच्याकडे फक्त मुखवटे मांडत असतील तर तशी मांडावी. त्या पद्धतीने डेकोरेशन वगैरे करून आपण त्यांची स्थापना करू शकतो. शक्यतो माहेरवाशींच्या हातून गौरींची स्थापना करावी, कारण की गौरी या माहेरवाशीण म्हणून आलेल्या असतात. त्यामुळे आपल्या घरी घरच्या माहेरवाशिणीपासून गौरींची स्थापना करावी. गौरीला छान अशी नवीन साडी घालावी, दागिने, अलंकार, वस्त्र घालून गौरींची स्थापना करावी. सर्वात प्रथम गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दिला जातो. या दिवशी शक्यतो शेपूची भाजी बनवल्या जाते. जर तुम्हाला शेपूची भाजी मिळाली नाही तर कुठलीही हिरवी भाजी तुम्ही बनवू शकतात. हा नैवेद्य रात्रभर तसाच ठेवायचा आहे. सकाळी अगदी छोट्याशा कपबशीमध्ये गौरींना चहा द्यायचा आहे. मग नंतर बारा वाजता महानैवेद्य द्यायचा असतो. महानैवेद्यामध्ये काही ठिकाणी पुरणपोळी बनवल्या जाते तर काही ठिकाणी पंचपक्वान्न बनवले जातात. सोळा प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात किंवा सोळा प्रकारची कोशिंबीर बनवली जाते. सोळा भाज्यांची कोशिंबीर बनवली जाते. ज्या पद्धतीने तुमची परंपरा किंवा पद्धत असेल त्या प्रकारे तुम्ही महानैवेद्य दाखवू शकता. तसेच सायंकाळी सौभाग्यवती ज्या स्त्रिया असतात त्या गौरीचं डेकोरेशन किंवा गौरी बघण्यासाठी घरोघरी जातात आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा घरोघरी चाललेला असतो. तसेच तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरींचे विसर्जन केले जाते. तर या दिवशी गाठी बांधल्या जातात. तर दोरे, हळदी कुंकू, रेशमी धागा, सुकामेवा, फुले, झेंडूची फुले, जास्वंदीची फुले, काशीफळाचे फूल, हळकुंड, खारीक असे काही जिन्नस एक एक घालून गाठी बांधल्या जातात आणि मग त्या दोऱ्यांची पूजा करून ते गौरीसमोर ठेवले जातात. तिसऱ्या दिवशी गौरीला शेवयांची खीर किंवा कानवल्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तुमची जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तिसऱ्या दिवशी सकाळी आरती केल्यानंतर गौरींची ओटी भरल्या जाते, कारण या दिवशी त्यांचा निरोप घ्यायचा असतो. खणा नारळाने त्यांची ओटी भरली जाते. सुवासिनींची ओटी भरल्या जाते, म्हणजे दोरे घेण्यासाठी ज्या स्त्रिया येतात त्यांची चिरमुरे किंवा त्यात खोबऱ्याचे तुकडे घालून त्यांची ओटी भरल्या जाते. तर काही ठिकाणी गव्हाने पण भरली जाते. ज्या पद्धतीने तुमच्या इथे पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ओटी भरायची आहे. तसेच यथासांग आपली देवीची आरती करायची, गणपतीची आरती म्हणायची, गौरीची आरती म्हणायची, नंतर दुर्गे दुर्घट भारी म्हणून घालीन लोटांगण म्हणायचं. यथासांग आपली जी पूजा असते ती सर्व करायची आणि संध्याकाळी अगदी तिसऱ्या दिवशी सकाळी सकाळपासून ते रात्री नऊ पन्नासपर्यंत गौरी विसर्जनाचा मुहूर्त आहे. या विसर्जनामध्ये तुम्ही आरती वगैरे करून तुम्ही विसर्जन करू शकतात. तर विसर्जन करताना हा मंत्र तुम्हाला एक म्हणायचा आहे, त्यामुळे गौरीचं विसर्जनाचा हा मंत्र आहे, त्यामुळे तुमच्या मनातली जी इच्छा असेल ती ती पूर्ण व्हायला मदत मिळेल. आणि संध्याकाळची आरती वगैरे झाल्यानंतर देवीची क्षमा मागायची आहे. गौरीची आपल्याकडून जी पूजा करताना काही चूक भूल झाली असेल किंवा काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल माफी मागायची आहे. आणि विसर्जन करतेवेळी हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. यांतु देवगणा सर्वे पूजा माताय पार्थवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनायश्च. हा मंत्र म्हणून आपल्याला गौरींचं विसर्जन करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.